सर्वप्रथम सूरजचं खूप खूप अभिनंदन आणि महाराष्ट्रातल्या जनतेचं खूप खूप आभार. तर तुमचा आभार शब्दात मानू शकत नाही, कारण की झिरो पासून हिरो सूरजला तुम्ही बनवलेला आहे आणि पूर्ण देशाला आपण दाखवून दिलं की हा तोच महाराष्ट्र आहे आणि ही तीच मराठी माणसं आहेत जिथं पैशाला नाही, माणसाला किंमत आहे. तर खूप जण म्हणत होते आणि खूप जणांच्या कमेंट पण आल्यात की पवन भैया, सूरज तुझ्यामुळे जिंकलाय. तर मित्रांनो, असं काही नाही, माझ्या एकट्याचं हे काम नाही. जे काय आहे ते तुमच्यामुळे आहे. सूरज तुमच्यामुळे जिंकलेला आहे आणि तुमच्या प्रेमामुळे जिंकलेला आहे. तर माझा एवढाच हेतू होता की आपल्या माणसावर वाईट वेळ आली किंवा त्याला आपली गरज पडली किंवा तो एकटा असेल तर त्याचं चांगलं वाईट काय नाही पाहायचं, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं. मला सूरजच्या पाठीशी उभं राहण्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रोत्साहन दिलं आणि बळ दिलं आणि आपल्या सगळ्यांचा सपोर्ट कामी आला आणि आपला सूरज बिग बॉस सीझन 5चा विनर झाला.
बाई ए, पळ नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक.
हा, आपल्या माणसाला आपणच मोठं करायचं बरं का.
होर पुढं तू सोड निराश, तुझा तुला.